Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यातील पाटस येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे शुक्रवारी दिनांक पाच जुलै रोजी सकाळी नऊ वाजता आगमन झाले. यावेळेस पालखीचं स्वागत गावच्या सरपंच तृप्तीताई भंडलकर, उपसरपंच राजवर्धन शितोळे यांनी केले. संत तुकोबांची पालखी नागेश्वर मंदिरामध्ये दोन तास भाविकांच्या दर्शनासाठी मंदिरात ठेवण्यात आली होती. सकाळी अकराच्या सुमारास तुकोबांची पालखी रोटी घाटाकडे रवाना झाली. निसर्गमय वातावरणामध्ये पावसाच्या हलक्या सरी झेलत वारकऱ्यांमध्ये एक वेगळाच जोश निर्माण झाला होता. सर्व देहभान हरपून विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी वारकरी हा पायी चालत असताना त्यांनी दैनिक संध्याचे प्रतिनिधी संजय सोनवणे यांच्याशी संवाद साधताना सांगितले की संसारात आता राम उरला नाही, सर्व दुःख विसरून विठ्ठलाकडे आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहात आनंदात नाचत गात जात असतो. जन्माची वारी आहे असं मनोगत यावेळी रोटी घाट सर करत असताना अनेक वारकऱ्यांनी व्यक्त केले. आनंदमय वातावरणात ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत ही पालखी दुपारी एक वाजता रोटी घाट पार करून वरती आली. रोटी गावच्या ग्रामस्थांनी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून तुकोबांची आरती करण्यात आली. भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ घेतला आणि दुपारी ही पालखी बारामती तालुक्यातील उंडवडी या ठिकाणी मुक्कामास रवाना झाली.
राम महाराजांची पालखी आज वरवंडचा मुक्काम आटपून आज रोटी घाटाकडे रवाना झाली. आत्ता सध्या साडेबाराचा टाईम आहे. तर आज रोटी घाटावरती काही वारकरी आपल्याकडं विश्रांती घेत आहेत. उन्हाच्या या थोड्याशा क पावसाच्या हलक्या सरी आल्यात आणि ह्या हलक्या सरी आल्यानंतर निसर्गमय वातावरणामध्ये आज वारकरी आपल्याकडे थोडासा विश्रांती उन्हाच्या काळामध्ये घेत व एकच्या सुमारात घेत आहेत. तर आपण वारकऱ्यांकडून जाणून घेऊ की वारी म्हणजे काय. हा, वारी म्हणजे काय वाटतं मग? काय नाव तुमचं?
मंदादा टेमगिरी.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
तरी पंधरा सोळा वर्ष झाली.
पंधरा सोळा वर्ष वारी करता.
हां.
पर पंधरा सोळा वारीमध्ये काय अनुभव आले तुम्हाला? काय वाटतं वारीविषयी?
वारीविषयी म्हणजे देवा देवाविषयी जिव्हाळा, घरी असं थांबावंसं नाही वाटत वारी आल्यावर.
का बरं घरी का थांबू वाटत नाही काय?
ही एक भक्तीची गोडी.
असं भक्तीची गोडी म्हणून वाटतं का?
हां हां.
मग आता एवढं वार ऊन पाऊस, एवढा पाऊस असताना मग आजारी पडत असताना काय होत असं, मग काय काय वाटतं?
काय जाणवत नाही एवढं असं.
असं जाणवत नाही काय वाटतं?
हां.
बाबा काय नाव तुमचं?
फुटाणे गणपत हनुमंत, थोरांदळेवर,
कुठून आले तुम्ही? रोंदळेवर,
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुक्यातून. बरं, किती वर्ष झालं वारी करताय?
झाले दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष. मग आता वारीमध्ये पंधरा वर्ष वारी करताय, मग आता या पंधरा वर्ष वारीमध्ये काय तुम्हाला अनुभव आले असतील असे वारीतले?
वारीतले काय अनुभव आहे, हेच बुवा देवाचे आपल्याला त्याच्यातले आनंद लुटायचा.
फक्त आनंद लुटायचा.
मग काय बाकीचं काय ते
मग घरी आनंद लुटता येत नाही का बाबा की काम करून
नाही
परमार्थाचा आनंद
पर
घरचं काय
वेगळा.
प अहो परमार्थाचा आनंद तो आनंदच.
परपंचात असतो तिथं.
आनंदच वाटतं का?
हा, घरचं कसं
मग संसारामध्ये काय आनंद आहे असं वाटतं का?
नाही.
घरचं घरचं मध्ये काय आनंद आहे, ते चालूच आहे.
खरोखरच म्हणतात की संसारामध्ये आनंद नाही, ते वारीमध्ये आनंद आहे. काय नाव तुमचं?
पंडित राघू टेमगिरे, थोरांदळे, आंबेगाव तालुका.
कुठून आला तुम्ही? आंबेगाव तालुका.
हां, वारी करतो तेवीस वर्ष झाली.
किती वर्ष झालं वारी करताय? तेवीस वर्ष वारी करताय.
हम्म.
मग काय वारीतले अनुभव काय सांगू शकताल?
वारीतले अनुभव, वारी आली का एक महिनाभर झोपच नाही येत.
हां, बर.
अगोदर झोपच नाही येत, सारखं रातचं स्वप्न पडत येत का आपण अमक्या मुक्कामावर गेलोय, अमक्या मुक्कामावर रथ आहे, काकडा चाललाय, गवळणी चालल्यात, वासुदेव चाललाय, सारखं म्हणजे आपण जणू का स्वप्न असं पडतं का आपण टाळवाजीतच चालू आहे, अशी स्वप्न पडत आहेत, झोपच नाही येत.
मग आता एवढी वारी करता आणि मग वारीनंतर घरी गेल्यानंतर मग वारीमध्ये एवढं सुख आहे असं वाटतं का?
हा.
मग एवढं प्रपंचामध्ये सगळं पैसा पाणी असतं, सगळं असतं, मग
नाही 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 नाही, अहो किती पैसा असू द्या, परपंचामध्ये सुख नाही. सुख आहे ना खरं वारीतच आहे.
वारीमध्ये सुख आहे.
हा, पण वारी बी अशी पाहिजे का माऊलीचं नाही तर महाराजांचा सोहळा पाहिजे.
हा
बाकीच्या त्या दिंड्या निघत्या त्या मधून पंढरपूरला येते, पण त्याच्यात नाही.
हा, खरा हा सोहळा.
खरा हा सोहळा हाच माऊलीचा आणि महाराजांचा सोहळा.
बरं, माऊलीच्या सोहळ्यामध्ये काय अलग असतं न हे महाराजांच्या स्वभाव ह्याच्यामध्ये सोहळ्यामध्ये काय वाटतं तुम्हाला?
आता आम्ही आहे ना पहिले पण महाराजांच्या सोहळ्यात येतो.
हां,
माऊलीच्या सोहळ्यात मी एकच वेळेला गेलो होतो.
बरं, हां, काय अनुभव?
तिकडून अनुभव असा, तिकडून पब्लिक लय असतं आणि दिवसभर रातभर चालावं लागतं.
हां, चालावं लागतं.
आता इथं कसं आहे, जरी समजा नऊ साडेनऊ पावणे दहा वाजले तरी मग थोडासा विसावा भेटतो.
हां, भेटतं.
हा, आणि पाऊस आहे ना, तुम्ही म्हणता ना पाऊस, तर आम्हाला ह्या वर्षी पाऊस आहे ना देहूपासून तर याच्यापर्यंत लागला, यवतपर्यंत थोडा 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 पाऊस चालूच होता.
यवतमाळ.
पण वारकरी आनंद लुटीत चालू होते, थांबले नाही, भजन सारखं चालू.
खरोखरच म्हणजे आनंदाचं वातावरण वारीमध्ये मिळत आहे. तर आज आपलं काय नाव?
गौतम दत्तू बुंदकुले, इंदापूर,
कुठून आले तुम्ही? इंदापूरहून. किती वर्षाची वारी तुमची?
तिसरे वर्षे.
तिसऱ्या वर्षाची वारी. तुमचं काय नाव?
गोरख लक्ष्मण राखोंडे, लोणी देवकर.
कुठून आले? किती वर्षाची वारी?
दहा पंधरा वर्ष झाली.
बरं, काय वारीतला अनुभव काय सांगू शकता वगैरे?
अनुभव काही घालता ह्यांनी सांगितलं असंच आनंद लुटत जायचं.
त्यांनी सांगितलं, पण तुमचा अनुभव काय सांगता तुम्ही?
आनंद लुटत फक्त जाणे.
हा,
संसारात मग जन्मभरच दुःख चालू आहे.
दुःख चालू आहे का?
हा, मग काय दुःख चालू आहे की पुढं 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 पोराला हे करायचंय, पोराला ते करायचंय.
हा हा, मग आता नातवंड असते असते.
<laughs> नातवंड आहे ते काय नाही रोज काय आता तुमचा आता नवीन योग निघाले, रोज फोन करते ते कधी यायचं आहे आणि कधी यायचं आहे.
हा हा, मग कशासाठी बोलत आहेत घरी आता ते?
आ
कशासाठी बोलत आहेत घरी?
त्यांना सांभाळायला
असं आहे का? म्हणजे तिथं काही सुख नाही संसारात अजिबात.
नाही, नाही चूक नाही.
सुख आहे ना खरं सुखीतच.
खरोखर पाहिलं तर वारकऱ्यांकडून बोललं जातं की संसारामध्ये अजिबात सुख नाही. वारी वारी ही जन्माची वारी हरे भले म्हणे नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये अनेक दुःखातून येणारे वारकरी पण हे तर आनंदीमय होऊन जात असलेले आज दिसून येत आहे. Sandhya Live साठी संजय सोनवणे, पालखी सोहळा.
राम तुका राम.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. ऐसा तुकोबा समर्थ, ऐसा तुकोबा समर्थ. जेने केला हा पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ. केला हा पुरुषार्थ, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया. तारियल्या जायशालाया, तारियल्या जायशालाया. जायशालाया, तारियल्या जायशालाया. ऐसा तुकोबा समर्थ, ऐसा तुकोबा समर्थ. येने केला हा पुरुषार्थ, येने केला हा पुरुषार्थ.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.